आमची भूमिका आहे की मनसे आमच्या बरोबर यावी, म्हणून आमच्याही पदाधिकाऱ्यांनी मला सांगितलं की तुम्ही उचललेले जे पाऊल किंवा तुम्ही जे काही विनंती केलेली जर ही अंमलात आली तर महाराष्ट्राचं चित्र बदलेल. निश्चित आहे, दोन्हीकडून सकारात्मक आहेत, दोन्ही साईड पक्षाकडून सकारात्मक भूमिका घेतली जाते. मला तर मनसेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी फोन करून माझं अभिनंदन सुद्धा केलं आणि शिवसेनेची आमची आमची भूमिका आहे की मनसे आमच्या बरोबर यावी, म्हणून आमच्याही पदाधिकाऱ्यांनी मला सांगितलं की तुम्ही उचललेले जे पाऊल किंवा तुम्ही जे काही विनंती केलेली जर ही अंमलात आली तर महाराष्ट्राचं चित्र बदलेल. आता बावीस तारखेनंतर सगळ्या बैठकीचा सपाटा सुरू होईल आणि तातडीनं या सगळ्या गोष्टीवर निर्णय घेतला जाईल. अंतर्गत बोलणं आणि बैठकीमध्ये एक आपलं मत मांडून त्यावर एकदम फायनल निर्णय घेणं ही सर्व प्रक्रिया बावीस तारखेनंतर सुरू होणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.